काय बाई, आज काय काम माझं एवढं राहिलंय. हा, या बेवड्याला सांगितलं होतं की कांदे घेऊन ये. हा, कधीपासून इली अशीच ठेवले मी. हा,
अजून आवरेलच नाही का?
आवरलं नाही म्हणजे कुठून आवरू? हा, तुम्हाला सांगितलं होतं सामान घेऊन ये ना आज.
याला तू भाऊ अवदास होती मला समज अवदासा. खरं तुला सांगतो, लय भारी भारी मागणी यायचं मला, पण मला तो रूप आवडलं रूप.
हा हो, हा, हे असं काळ तोंडावरती लय लय बायका फिदा झाल्या ना, असं तुम्हाला म्हणायचंय का?
आता का रूपच खायची पाहिजे का? म्हणजे अरे काळा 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 सारखे मला होती, काळा काय साधा नाही राहत.
हम्म, हो ना.
पांडुरंग सुद्धा काळा आहे, श्रीकृष्ण सुद्धा काळा आहे.
हम्म,
त्याला किती बायका होत्या श्रीकृष्णाला?
झालं पुराण चालू. हा, ते म्हणता ना माकड आपलीच लाल, तसं आहे तुमचं.
हा, पंढरपूरला किती लोक जाते पायी पायी दर्शनाला.
हम्म, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, तुम्ही काय म्हणून तुम्ही काय विठ्ठल झालात काय?
हात खाली करे विठ्ठल नाही झालं, पण तोही काळाच आहे. काळा काळा नको म्हणून, काळा जाईन कधी गुण राहते म्हणून.
ते जाऊ देत, सांगितलं होतं सामान आणायला, ते का नाही आणलं पहिले ते सांगा.
त्यांचं सामान
सांगितलं होतं ना कांदे घेऊन या, कोथमीर नाही घरामध्ये, साखर नाहीये. हा,
कांदा डॉक्टरनं खाता बंद केला मला, सर्व माहीत कांदा खायचा नाही म्हणा.
म्हणजे का मी पण नाही खायचं का मग? तांदूळ पण नाही घेऊन आला तुम्ही. किती वेळ भाकरी टाकणार, माझा हात दुखायला लागला भाकरी करून करून.
मला भात खायचा आणि मला भातच्या भाकरीत पाहिजे, चुलीवरचं ठोकून मिरचीचा ठेसा असा.
एक सांगू का, मी म्हणून टिकले तुमच्याकडे, दुसरे असते ना तर पळून गेलो असते दुसऱ्याचा हात धरून, समजलं ना?
अगं मी म्हणून तुला वागवलं, माझ्या ठिकाणी दुसरा असता ना तुला पहिल्या मुलाला काढून तुला काय.
तोंड बघा तुमचं पहिला, समजलं? मला बोलताय ते.
अगं तुला कुठं मागणी येत होती, कुठं मागणी येत होती?
नाही, मला मागणी येतच नव्हती ना. अहो मला डॉक्टर सुद्धा आलं होतं मागणं, पण मी माझे आईबाप बोलत होते ना शेतकऱ्याला देऊ, त्याची जमीन असते.
ते डॉक्टर बोबड होत, आंधळ होत.
गप्प बसा, डॉक्टर कधी आंधळा नसतो, बोबडा असेल तर असू देत ना, मला काय.
बरं मी काय त्या टायमाला तुला पटत नव्हतं, कसं मला मिसकॉल करायसारखी काल मिसकॉल करत होती.
अहो काय ना, आमच्याकडे भारतीय स्त्री आहे ना, आई वडिलांचं ऐकते. आई वडिलांनी करून दिलं ना काळ तोंडाबरोबर.
आई वडील नाही, तू मला मिसकॉल करते सारखी मिसकॉल, तुम्हाला लय आवडत आहे. हा, आणि मला एकूण हे करा, मला ते करा, असं करा, तसं करा, मला फोनवर किती चॅटिंग करायची मला.
हम्म, घ्या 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 घ्या. म्हणजे सकाळ सकाळ तुम्हाला कोणी खोटं बोलायला भेटलंच नाहीये का?
हातात पाहिलं काय,
हम्म,
हातात काय पाहिलं ना
मी तुम्हाला फोन करत होती का?
त्या लग्नाच्या आधी?
हो हो, जसं काय तुम्ही लय एकदम राजकुमार तुम्हाला फोन करायला.
हा अबाय तू पुढचं नको चावलं जाऊ, काय सांगितलं काम करायचं
ते आता तांदूळ घेऊन या, मी आज खिचडी भात टाकणार आहे बजालात.
बाद मीत नाही.
माझा हात दुखतोय माझा.
मी काय होतो आता सर्व सुटला आज गणपतीला 2-3 दिवस टाइम आहे, 2-4 अंडे फोड आणि बाच्या भाकरी ठोक.
मग मी करणार नाही अंडी, समजलं ना?
मार खायची तू
हे बघा,
अंडे तुझ्या डोक्यात फोडून फोडी ना तुझ्या डोक्यात.
माझ्या डोक्यात फोडणार, फोडा.
हो
मी पण बरोबर तुमची फजिती करते की नाही बघाच मग जेवणाची.
काय पाहिजे करते, काय पाहिजे, काय करते?
करणारच नाही मी जेवण.
तुझ्या बाबा घरून आणायचं का तुला?
जाईन मा.
तुझ्या बाबा घरून आणायचं का?
हे बघा माझ्या
माझ्या घरचं मला घालायची.
माझ्या बापाचं नाव ना काढायचं नाही, समजलं ना?
हा,
मी तुमच्या बापाचं नाव काढलंय का मला सांगा?
माझा बापच तसा नव्हता, माझा बाप चांगला होता.
मग तुम्हाला काय म्हणतं माझा बाप तसा आहे?
हा, तुझ्या बापाने ना दिवसा डोळ्यात आमच्या डोळ्यात माती टाकली, डोळ्यात माती टाकली, डोळ्यात माती.
हा हो, तुमचे डोळे फुटले ना लगेच, बरोबर.
हा, तुला काय तर काय तर हा काही येईना ना जायना आणि तरी मी सांभाळून घेतली आणि वरून मग हे झालं तिचं.
हो, सांभाळून मी घेतले तुम्हाला, तुम्ही नाही घेतलेलं.
हा, आज उशीर.
लगेच मला सांभाळून घेतले.
बरं मी काय म्हणतो, टापका नाटेप मी आलो तो गावातून फिरून. हो, 50 रुपये दे
कसले 50 रुपये?
पियाला दे.
काय माझ्याकडे पैसे बिशे नाही आहेत.
बाय कशी देत नाही.
अरे त्या डब्यामध्ये काय नाहीये. अहो ऐका ना, काय हा बेवडा माणूस घेतले. अहो ऐका, तेवढेच 50 रुपये राहिलेत. काय या माणसाला करायचं आणि याच्या दारुडेपणाला. लय आईवडिलांची इच्छा होती ना, आमच्या मर्जीने कर, सगळे पैसे घेऊन गेला. काय करायचं, कसं सुधरवू याला? कोण आला आता? ये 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 लवकर लवकर.
नाही ना, कोण नाही ना, कोण नाही ना आता.
कोण नाही, कोण नाही.
केला का तू?
हो ये ये ये, केव्हापासून वाट बघत होते.
बरं. अरे वा,
बस.
वाट बघत होती खरंच.
मग काय, बघ आज गादी टाकली मी बसायला.
अरे वा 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 वा, आता ते एकदम झकास, काय टेन्शनच नाही काय.
मग काय झकास म्हणजे काय.
कुठे गेला आता?
गेलाय बाहेर बेवडा.
हा का, आता नाही येत संध्याकाळपर्यंत ना?
त्याला म्हटलं बाबा येऊच नको तू 4-5 दिवस.
हो.
कंटाळा आला मला, किती त्याच्या तोंडाला लागणार, तोंडाचा तेवढा वास येतो ना, जवळ पण मला जाता येत नाही बिलकुल पण.
हं. मग तू पण पिऊन घ्यायचं ना, म्हणजे तू तर दोघांच्या तोंडाचा रस कोणालाच कोणाच येणार नाही.
आवडेल का तुला मी प्यालेली?
<laughs> नाही नाही नाही, तू पिऊन आला का रात्री, तू पण थोडीशी उरलेली टाकून घ्यायची.
काय तुझं पण आपलं खरंच. हो का, मग आपण दोघंच पिऊया ना, त्याच्यासोबत कशाला प्यायला पाहिजेत.
हां, <laughs> अच्छा, माझ्यासोबत प्यायची का? बरं बरं.
तू मस्त घेऊन ये, जे काय आणायचं ते मला नावं बिवं माहिती नाही.
हां ना,
आपण मस्त पार्टी करू एक दिवस, ठीक आहे?
मस्त करू ना चुपचाप. हो,
आणि त्याला पण पाजून झोपून देऊ त्याला.
झोपून देते
<laughs> बरं तू एवढं काय वेळ केलास आज यायला?
ते आयडिया वाटेल नाही का? अरे झालं काय माहिती का, निघालो गेले ना गाडीची हवा निघून मागच्या चाकाची.
कशी काय?
काय अरे पाण्या पावसात काय गाड्या पंक्चर होऊन जातं ना, आवाज निघून गेला डायरेक्ट.
ते असंच असेल.
मग ते ढकलं ढकलं त्यानं आणली. मी एक जणांच्या इथं पंप होता, मग त्या पंपाने हवा मारली.
हम्म हम्म
अरे काय तमाशा विचारी ती, पंपानं हवा मारली कशी तरी ते पंक्चरच्या दुकानापर्यंत गेलो.
हम्म
मग तिथं ते पंक्चर काढलं, मग आलो.
बर,
म्हणून उशीर लागला.
काय तुला त्रास घ्यावा लागला बापरे.
मग अरे तुझ्यासाठी त्रास म्हणजे काय बाबा, त्रास म्हणजे सहनच करावा लागतो ना.
<laughs> म्हणजे तुम्हाला असं हे झालं असेल ना, कधी हिला एकदाची भेटतो म्हणून.
हं? अरे असं झालं होतं ना मला मला रात्री आहे ना जाग आली, असं तुझं स्वप्न पडलं होतं.
हम्म हम्म
स्वप्नात मस्त अशी पप्पी वगैरे घेत होतो मी स्वप्नात तुझी.
खरंच की काय?
<laughs> मला जशी झोप मोडली ना, अहो, कुठं झोप लागत आहे नंतर मग.
<laughs> हम्म मग काय केलंस नंतर? बायकोकडे गेला असणार.
मग काय करतो, बायको जवळ राहते ना, म्हणजे जवळ झोपलेले राहते, पण काय झोपलेले राहते ती.
हो ना? हम्म मग काय तू शांत नसेल बसत ना?
नाही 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 नाही, तिला नाही एवढं काय करत नाही.
जसं माझ्याकडे येतो तसं शांत बसत नाही तसं. हम्म.
तुझ्याकडे जो मूड आहे ना तिकडे नाही होत ना.
खरं की काय?
मग मग सगळ्या जोर तिथे लावून जातो.
खरं बोलतोयस ना?
आणि ते काय ते रोजच आहे, त्याला काय एवढं मजा पण येत नाही.
हो का?
हा, जेव्हापासून आता तू आले ना माझ्या लाईफमध्ये तेव्हापासून आहे ना टेन्शनच येत नाही.
हम्म. मग उद्या मला पण असंच म्हणणार की हा ते रोजचंच आहे, आता मला काय मजा येत नाही ना.
नाही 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 नाही, असं काही नाही. अरे किती दिवस झाले आता, 10-15 वर्ष झाले त्या गोष्टीला.
हम्म. ते तर आहेच.
आणि त्याच्यानंतर ते म्हणता ना, घर की मुर्गी
हम्म. दाल बराबर.
अशी कहाणी आहे
पण हे बघ, हे माझ्या बाबतीमध्ये बोलायचं नाही हा बिलकुल, नाही तर सोडून देईल मी तुला.
का? अरे नाही ना, तसं नाही ना. तू थोडीच घर की मुर्गी आहे, तू दुसरी की मुर्गी आहे.
नाही का? <laughs> हा ते ते आणि बाहेरची मुलगी तशी पण फ्रेशच असते, मजा देते है ना.
मग हो, मजा देते, अंडा देते.
अंडा?
मुर्गीची बात चालली, मुर्गीची बात चालली.
हाँ हाँ, वही मैं सोची मैंने कब अंडा दिया आपको.
तू कसं काय अंडा देशील? मुर्गी थोडीच आहे तू.
क्या? हाँ वो तो है.
बरं बरं, मी काय आणतो, उगीच काय वेळ वाया घालवायचा.
अ, हम्म.
काय आपल्याकडे दिवसाचं काय टेन्शन नाही घ्यायचं. पूर्ण दिवस पडला आपल्याकडं.
हम्म.
हं? आरामात करायचं.
हा आरामात करू.
हां
आज आमचा बेवडा पण काही येणार नाहीये.
हां का?
आणि मला पण ना आज एवढं सकाळी त्याची माझी एवढी भांडणं झाली ना कडाक्याची, त्याला म्हटलं कुठेतरी मर मुड द्या.
हां,
आणि माहितीये का आज डब्यातले पैसे पण घेऊन गेला तो. हा काय बोलणार.
पैसे घेऊन पळून गेला. जायला म्हणजे मी तुला पैसे देतो, थोडे थोडे बचत करते आणि तुलाच उडून देतो 10 रुपये.
हो ना, मी त्याच्याबद्दल खरंच माफी मागते.
याचं काही करणे
मी खरंच सगळे पैसे सांभाळून ठेवले होते.
हां.
आपल्याला फिरायला जायचं आहे ना, त्याच्यासाठी मी सगळे ना पैसे बचत केली होती मी तुमच्या नकळत.
हं. बचत केली होती काय? जाऊ दे, काय घाबरू नका, नेले ते नेले, तू कशाला टेन्शन घेते? आपल्याकडे आहे ना पैसे, अजून पैसे माझ्याकडे, तू टेन्शन नको घेऊ.
ऐक ना, हा आपल्याला केरळाला फिरायला जायचं आहे ना, मग नाही येणार का?
केरळाला? हा बरं, जाऊ ना जाऊ ना. पण मी काय म्हणतो, येडेल काय सांगशील?
हा मग हं. हा येड्याला सांगेल बचत गटाची चालले सहल, ट्रिप चालले बचत गटाचे.
जायला तुला बरं आहे बाय, तुला बायला ना बचत गटाचं बरा भारी बाणवून गेला. मस्त आहे मस्त आहे, पण आयडिया भारी आहे.
हां मग तू येणार नाहीस का? तू सांग ऑफिसमधली चालले पिकनिक असं काहीतरी सांगून दे.
मग वा, मी असं सांगतो ना, मला आहे ना तिकडं थोड्या दिवसासाठी ड्युटी म्हणून <laughs> 6 दिवसाची भारी आयडिया होईल ना.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर. <laughs> एकदम बरोबर.
हां, म्हणजे ती फक्त मला फोन करायचं येईल, तिला सांगाल दिवसभर करायचं नाही, बाहेर ड्युटीवरती राहतो, फक्त संध्याकाळीच कॉल करायचं आणि ते बी थोड्याच वेळ करायचं.
हम्म. हम्म.
<laughs>
हा म्हणजे आपण मस्त तिथे एन्जॉय करू, मस्त राहू तिथे.
हां. हम्म.
नारळ पाणी तिकडे खूप स्वस्त आहे, आपण ते पण पिऊया.
नारळ पाणी इतकं नारळ पाणी प्यायचं, इतकं नारळ पाणी प्यायचं, इतकं तुला पाहिजे इतकं पाहिजे <laughs> नारळ पाणी.
हा
<laughs> तुझं पोट असं तडम करून देईल, तडम.
मच्छी मच्छी मला खूप आवडते, आपण मच्छी पण खूप भरपूर खाऊया.
अरे मच्छी आपण डायरेक्ट किलो किलो आणून खायची, डायरेक्ट सेपरेट बनवायला लावायचं ना.
हा मला तर असं झालंय ना, आपण कधी मस्त बाहेर जातोय, असं मस्त की नाही असं एन्जॉय करतोय असं मला झालंय बघ समीर.
हम्म. जाऊ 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 जाऊ, टेन्शन नको घेऊ, अजिबात टेन्शन नको घेऊ, काहीच काळजी करू नको, ते सगळं माझ्या सोडून दे.
हम्म. हा, बघ तू आल्यापासून मला मिठीत पण नाही घेतलंस अजून.
अरे मी तिला काय लागतं?
<laughs> सोड तरी, अरे अहो सोडा सोडा मला.
चंपा, चंपा,
काजल तू?
काजल कशी आली मध्ये?
हे काय?
अगं काय नाही तो आम्ही असंच गप्पा टप्पा करत बसलो होतो.
प्रॅक्टिस करत होतो, प्रॅक्टिस.
कोण आहे?
हा हा मित्र आहे माझा.
ही ती काजल ना तुझी मैत्रीण, तू सांग.
माझी माझी खास मैत्रीण नाही का, हीच आहे ती, आणि खूप चांगली आहे ती, आहे की नाही ग?
हा फोटो पाय. हम्म, हम्म. हो हो हो, छान आहे.
चंपा, हे काय करते तू? हा,
अगं
अजून झालं.
भाऊजी घरात नाही आहे?
ऐक ना, इकडे ये ना.
अच्छा.
अगं असं काय करतेस, आम्ही फक्त एक मित्र मित्र आहोत ग.
हा.
एवढा दरवाजा लावून, दरवाजा बरं उघडा ठेवला सगळं.
हम्म.
उघडा
तू कडी नव्हती लावली ना? कडी कडी नव्हती लावली का?
कडी ना जरा बिघडली होती ती, अर्धीच राहिली वाटतं.
अरे, तमाशा केला सगळा कडीने.
चंपा, अगं तुला काही वाटायला पाहिजे. नवरा आहे तुला, लग्न झालंय तुझं, आणि तू ह्या बाबा बरोबर काय करते इथं?
बाबा नाही, मी मी समाय समा समा.
समीर नाव आहे ह्याचं, काजल. आणि तुला खरं सांगू का, आमचं प्रेम आहे ग.
प्रेमात सगळे समा म्हणता मला.
अगं तुला लाज वाटते का? खुशाल एवढा आनंद करून तोंड वर करून सांगू राहिले. हा, काही असो, तो नवरा असो, कसा असो, दारोड्या गारोड्या, आंधळा पांगळा, तो नवरा आहे. हा, हे शरमन्याक हे करते तू गोष्टी ना, मला म्हणती माझं प्रेम आहे, तोंडवर करून सांगू राहिली.
अगं पण नवरा किती त्रास देतो मला.
शी, अशी अगं मी काय सांगते, तो आंधळा पांगळा कसाही असो, बेवडा असो, मार झोड करणार असो, पण लग्नाचा नवरा आहे तो. तुला हा नाही काम येणार आयुष्यभर.
तू माझी किती चांगली मैत्रीण आहेस ना, तर माहिती का तुम्हाला
हट, मैत्री
हो हो हो.
समीर एकदम जीवाला जीव देते ही.
तू मला हात नको लावू, हट.
काजल, एक काजल ऐक ना, असं नको ना
आजपासून तू मैत्री बित्री गेली खड्ड्यात.
बरं जाऊ द्या ना, द्या ना सोडून, जाऊ द्या ना.
करूस.
कशाला टेन्शन घेताय?
हा मी तुझी ओळख करून देतो. ह्याचं नाव
हा समा.
मला काही गरज नाही त्याच्याशी ओळख करायची. काय करत का मला त्याला?
छान आहे बरं तुम्ही.
अगं छान दिसत ना, बघितलं किती हँडसम आहे
छान दिसता तुम्ही, छान दिसता बा असं.
ए,
आपण.
नाही, मी फक्त असं
शांत बस.
ए काय ग माझ्या मित्राचा अपमान करते तू पण.
छान दिसता. हा एकदम बरं का चंपा, एकदम चवळीची शेंगासारखी दिसायची, बारीक
तो असेल तुझा मित्र.
हा ना, हा ती एकदम स्लिम ड्रीम आहे, हिरोईन आहे ती आमच्या गावातली.
बारीक. मस्त छान आहे, छान आहे. हो. हम्म, मस्त आहे.
चंपा, अगं थोडी तरी शरम कर, दोन मुलं आहे तुला.
साडीमध्ये खूप छान दिसता तुम्ही बरं का.
हा, कोण असेल ना तुम्ही काय सामा टामा ते शांत बसा.
हम्म.
तुमच्याशी मी बोलत, मला भाषण नाही करायचंय.
नाही नाही, नाराज नाही का होणार.
तुम्ही कोण आहे?
नाही हो, तिने खूप सांगितलं होतं तुमच्याविषयी, काजल अशी, काजल तशी.
हा ऐक ना, तू शांत हो ना ग, किती गरम होतेस लगेच.
ए, तू मला हात पण नको लावू. मला आता ना असं तुझं एकदम वीट यायला लागलाय.
ए पण मी असं काय केलं सांग तू? मिठीत होती फक्त, बस मी तेवढंच.
अगं एक परपुरुषाच्या मिठीत होती, काय केलं म्हणजे काय करायचं बाकी ठेवलंय का?
अगं
आणि काय करत असेल मला काय बघायला का? आता माझं तुमचं बरं, तो दरवाजा तुझ्याकडनं चुकीने उघडा राहिला म्हणून मला हे कळालं आज, नाही तर.
नाही, आम्ही नाही काय करत.
अगं परपुरुष कुठं, माझा मित्र आहे ना तो.
हम्म.
बरं का नाही मी.
म्हणजे तू सगळ्या मित्रांना हेच करते का?
ए तू नीट बोला, असं असं नको बोलूस काही पण.
मग आणि तुमचं लग्न झालेलं असेल ना, पोरं बाळा असतील ना, म्हणजे त्या बाईचा पण आयुष्य बर्बाद करून राहिले आणि तिचा पण संसार
झालं ना झालं. हो आहे ना. नाही नाही, बरबाद नाही करत मी तिला, काहीच बोलत नाही, त्रास नाही देत तिला अजिबात.
हा हा.
नाही ना. पण इकडे गुलछरे उडवायचे काम चालू आहे, म्हणजे
जात्या नाही
ए गप ना काजल.
ती सुख नाही देत तुम्हाला.
नाही, त्याच तसं आम्ही काय करत नाही.
शरम तर काही आहेच नाही आपल्याला.
अहो ती सुख देत नाही असं काही नाही.
तिने तर सोडलीच. मला तुम्हाला काही बोलायचा अधिकार नाहीये, कारण ती माझी मैत्रीण, तुम्ही काय माझी कोणी नाहीये. मी तिला बोलू शकते. ते तुमचं बघा, तुम्हाला तुमचे पोरं बाळ चांगले वाटत.
जाऊ का मग मी?
हा हा समीर, तू जा.
हा का,
जा तू.
का जा, मी नाही तर मला तुम्हाला काय करायचं करा, मला जायचंय.
जाऊ दे मग, यांना जाऊ दे मग आपण. हा
नाही मला
ऐक ना काजल, मी काय बोलते, बरं झाली माझ्याकडून चुकी, आता तू कुणाला काहीच बोलू नकोस.
हम्म. हम्म.
हा.
नाही, मी कोणाला सांगणार नाही. मला काय करायचंय सांगून. आणि एक काम आहे, आता इथून पुढे तुझी माझी मैत्री संपली. मी काय तुझ्या दारात नाही, मला यायचं नाही तुझ्या
काजल
असं
दारात.
ऐक ना, असं काय करतेस तू?
नका ना करू ना.
तू हे बघ, तुझी माझी मैत्री संपली, आपला काहीही संबंध नाही, समजलं ना?
अगं पण ठीक आहे ना, मी काय असं थोडी काय धंदे करायला लागली आहे, तू लगेच मला एवढं
बरं जाऊ दे ना संपा, एक एक काम.
बाई तू काहीही कर, मला काय करायचंय आता.
बोलतेस.
संपा, एक काम कर ना, जाऊ दे, मैत्री सुटली तुटली, फक्त कोणाला सांगू नको मला.
अरे पण ती माझी बाल मैत्रीण आहे ना.
मला काही कोणाला सांगायचं नाही, काहीच नाही. मी चालले घरी.
काजल,
हं.
याच्यानंतर तूही माझ्या घरी यायचं नाही, मी तुझ्या घरी नाही. आपले कॉन्टॅक्ट, फोन सगळं बंद होणार याच्यानंतर. तुला ह्या माणसाबरोबर आयुष्य काढायचं तू काढू शकतो.
नाही नाही, आयुष्य नाही ते.
नाही नाही का
तू
नाही असं
तुला हा मी काय म्हणते, तो दारोड्या नवरा नाही सांभाळा, हा तुला आयुष्यभर घरी नेऊन ठेवतो का बघ, विचार त्याला.
माझ्या
हो त्याला विचार.
तू नवऱ्याला काही सांगू नकोस.
मला काय गरज पडली?
हा, मी तुझ्या घरी संध्याकाळी येते.
नाही, मी नाही धरली तुमची साडी, ती खाली
मी संध्याकाळी तुझ्या
काय
गुतली ती.
घरी येते.
धरशील माझी साडी?
नाही, मी धरणारच नाही.
मी संध्याकाळी घरी येते. हा
घरी येऊ नको माझ्या. आणि माझ्या घरी ना फॅमिली आहे, सासू सासरे आहे. मला अशी तुझी मैत्री नकोय आता. आणि अजिबात येऊ नको.
काजल, तू आता जास्त बोलली, समजलं ना?
ए जास्त बोलली मग नको ऐकू, मला यायचंच नाही, तू पण येऊ नको.
मी ऐकून घेते म्हणून तू काय बोलतच राहणार का?
अरे भांडू नको, घे गोडीत मिटून घ्या.
तुझी मैत्री
हा जा जा जा, चल जा, तुझ्यावर काय 56 मैत्रिणी आहेत मला.
मग आहे ना, तर त्यांनाच घेऊन बस, नाही तर याच्यासारखे मित्र घेऊन बस.
हा जा बसेन. हा असू दे, मी ह्यालाच घेऊन बसेन, जा.
हा बस तू.
काय अवघड बाई हे, अशी कशी मैत्रीण तुझी आली?
बस, चुकी तर माझीच आहे ना सगळी.
हा? हा ना मग.
मी जास्त तिला अनन्य साधारण महत्व दिलं ना, म्हणून तर ती जास्त मला एवढी बोलायला लागली.
हम्म. हो ना, काय हो तसंच.
शी, सगळा मूड ऑफ करून टाकला आपला.
हो ना, किती मस्त चालू होता कार्यक्रम.
मी तिला म्हटलं जा, तुझ्या काही 56 मैत्रिणी आहेत मला.
हा मग काय, त्यात काय घाबरायचं.
आता सकाळी तो बेवडा माझ्याशी भांडण केलं आणि आता ही भांडण करून गेले.
हा एक काम कर ना, आता तरी दरवाजा व्यवस्थित लाव.
दरवाजा काय ते कडी तुटलेली आहे, मला लक्षातच नाही आलं की ती टाईट लावायची ते.
अरे यार, थोडासा धक्का मार, काहीतरी लाव, काहीतरी कर ना त्याला.
हा.
आता दरवाजा लावला असता आपण टेन्शन नसतं ना आपल्याला.
आता जाऊ दे समीर माझा ना, तू जाऊन दरवाजा लाव, आपण इथं झोपून घेऊया. माझा आता मूड नाही बिलकुल, पण जाऊ दे, माझी मैत्रीण माझ्यावर रुसून गेली खूप.
ऐकलं झोपलं माझ्या म्हणून लगेच.
ए राहू दे तरी तुझं आता, आता काही करायचं नाही मला, जा.
काहीच नाही करायचं,
नाही करायचं, जाऊन ती कडी लाव आणि आपण नुसतं झोपू फक्त, बस.
झोपायचं का?
हा बस.
बरं बरं, चालेल चालेल. झोपलं झोपलं पाहू ना काय करायचं ते. कडी लावून घेतो मी. हा
काय ती स्वतःला समजते, जा, गेली तर जाऊ दे, मला काही गरज नाही तुझी. काय नाही, माझी ती आहे, ती शांत आहे, बकुळ आहे, ती काजल आहे दुसरी, तिच्याशी मैत्री करेल.
अरे लागली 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 कडी कडी लागली, घुसली ना.
लागली का? हम्म.
ते काय झालं माहिती आहे का ना, तू कडी लावली वाटतं ना, ते मला मग ते दांड्याच घुसलं नाही.
हम्म. हम्म. राहू दे तुझा दांडा बिंडा जे काय असेल ते.
आता मी दांडा बिंडा मस्त घुसून आलो, आता कडीच उघडणार नाही कोणाला.
हम्म. बरं ठीक आहे. आता माझा मूड नाही आहे.
मी बनवतो ना मूड. तुला काय लागतं रे, इतक्यात मूड येऊन जातो.
झोपू देत ना समीर, काय तू पण. शी.
नका ना हॅलो ना, मस्त झोप आली ते.
अरे नवरा आहे माझा, उठ ना समीर. तुम्ही तुम्ही
अरे पिक्चर पाहिला तुमचा.
पिक्चर पिक्चर कुठे आहे?
हा, उघडा पिक्चर, उघडा पिक्चर, उघडा पिक्चर.
पिक्चर नाही लागलेला.
हा
पिक्चर पिक्चर कुठे आहे असं पण काय?
हा कोण आहे?
हा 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 काय माहिती कोण आहे?
तुला माहिती नाही?
नाही, मित्र आहे माझा, मित्र आहे, मित्र आहे.
मान मान टाकून झोपले असे मित्र राहते.
अरे ते आम्ही बोलत होतो आणि झोप लागून गेली.
झोप लागून गेले.
हा, तुम्हाला सांगितलं की माझ्या घरी मित्र येतो, आपल्या घरी मित्र येतो म्हणून.
हा
ऐका ना, मी काय बोलते ते, तुम्ही बाहेर गेला होता, संध्याकाळी येणार होते.
हा येणार होतो, पण मला काजल भेटली वाटत.
काजल?
हा, तिनं सांगितलं शिरपतराव असं नको फिरू, घरी लक्ष देत आहे.
तिला तर आता ना.
म्हणलं मग द्यावा घरी लक्ष. मग ये लक्ष द्यायला आलो. मी तिला खोटं म्हणत होतो, तिला लय बोललो, म्हणलो वीज वाटो काढली का मा बायकोची. पण माय बायको
अहो, ऐका ना, अहो त्यांना नका मारू. अहो अहो ऐका.
तुला मारू, तुला मारू, तुला मारू, तुला मारू, त्याला नको मारू.
मारू नका ना, मारू नका ना.
नाही नाही, मारू नका मला.
मग पाय पडू,
ऐका ना,
नाही आम्ही काही नाही केलं.
स्वागत कर तुमचं.
ऐका ना, आम्ही फक्त बसलो होतो इथं, बाकी काहीच
हा
बसले होते ना,
नव्हतं केलेलं.
हा
हा हा.
बसले होते ना. वय इकडं, इकडं वय, वय इकडं, वय इकडं.
नका ना मारू तिला.
काय बसलो होते?
बसलो होतो आम्ही फक्त.
माप आहे तुला, माप.
हो नका ना, मारू दे. हो शिरपतराव नका, ते मला कुठं मार खाऊ घालते आता.
ऐका ना, माझं चुकलं.
नका ना. बाबा बोलले साडे.
मापच तुला वेळ, मापच तुला वेळ राहतो बस.
वेळ असतो मला, आणि मला वाचवलं तू असं काय करतोस? माझा मित्र आहेस ना तू.
काय वाचू, मार मार खाऊ घालणार.
वाच वाच जगू शकत नाही मातून. निघडे तू बाहेर.
समीर, अरे मला वाचून आले का?
आता तुला वाचवलं कोणी? तुला वरून भर मध्ये येणार नाही.
ऐका ना, तुम्ही किती चांगले आहात, माझं लय प्रेम आहे तुमच्यावरती.
हा? हा?
किती चांगले आहात, माझं लय प्रेम आहे तुमच्यावरती.
कोणतं प्रेम गेलं चुलीत, प्रेम डायरेक्ट चुलीत गेलं.
हा,
तुझं आणि माझं प्रेम आजपासून तुटलं.
असं करू नका ना.
नाही नाही नाही, तो कोण आहे ना तुला माहिती का तो कोण आहे? मला ओळखत नाही. त्यांना जवळ 4-5 जणांचा परपंच नासवलाय.
काय
आणि तू त्याच्या फंद्यात पडली ना, त्याच्या घरी नांदायचं आहे.
नाही, समीर नाही येत असा.
ते मला खपणार नाही. नाही म्हणजे नाही.
ऐका ना, लोक काय बोलतील आपलं, एवढ्या वर्ष संसार तुटेल आपला.
काय नाही काय नाही, मला बोलतील ना बोलू दे. मला बोलतील तू घराच्या बाहेर निघ.
पण अहो आम्ही फक्त बसलो होतो, ऐका ना, आम्ही फक्त बसलो होतो.
आ का काय कारण त्याच्या घरामध्ये यायचं?
अहो ते झोप लागून गेली बोलता बोलता.
ते मला मला सांगून टाकू तुझ्या गोष्टी.
अहो ऐका ना, अहो अहो, अहो, ऐका ना, लोक नावं ठेवतील ना, ऐका ना, मी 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 घर सोडून मी नाही जाणार, नाही जाणार मी घर सोडून.
नाही झालं तू दाखवून
अहो अहो, ऐका ना, अहो ऐका, अहो अहो अहो, दोन पोरं आहेत आपल्याला, त्यांचं कोण बघेल?
बर बर बर. ते पोराला मी दुसरे आई करीन, मी त्यांना सांभाळीन, त्यांना मी सांभाळू शकतो.
अहो लहान लहान आहे ते, त्यांना आईची गरज असते. अहो पण आई लागते. तुम्ही तर बेवडे आहात ना, बेवड्या.
आ बेवडा सुद्धा नाही का? बेवडा म्हणजे तुझ्यामुळे बेवडा झालोय. तुझे चित्र पाहून मी दारू पितोय.
माझ्यामुळं मी काय हे धंदे करत होती काय?
हा मी खरा दारुड्या नाही, पण तुझं मला मत जाणून घ्यायचं होतं. दारूचं नाव खाली तू काय करते? चालली बाहेर, चालली बाहेर, लेट लेट बाहेर, बाहेर लेट
नाही, अहो ऐका ना, ऐका ना, मी मी जाते जाते, मी काय बोलते, मी तुमचा राग शांत झाल्यावरती येते घरी.
बाहेर
हा
येऊच तो का माझ्या घरी? चालली लेट लेट. तुया करताय ना घरी पिशी, तुया करताय दार कायमचं बंद आहे.
अहो ऐका तरी माझं, अहो ऐका ना.
नाही
शी.
याची आवडत ना तर बापाला फोन करतो, इथून लक्ष्मी राहून दे तुमच्या तुमच्या घरी, नको मला. तसं मी पोरं सोराला हाताने भाकरी करून घाले. हॅलो, हा मी बोलतो बघा. जावाई नाही, जावाई नाही, शिरपतराव म्हणा इकडं पुढं का तुमच्या पुरीचे सगळे नखरे ओळखले. तुमची बोल मी आता घरा बाहेर काढून दिली. तुमच्या पुरीला माझ्या करता माझं दार बंद आहे. तुमच्या दारात मी यायचं आणि माझ्या दारात तुम्ही यायचं. तुम्ही मला मेले, मी तुम्हाला मेलो. ना तर तुटलं सगळं मामा गेला चुलीत. नाही नाही म्हणजे नाही. तुम्हाला काढून दिली तिला 100 नवरे करून द्या, माझ्या काही अडचण नाही. ठेव फोन मामा, आता मला बोलायला वेळ नाही तुम्हाला सगळं एवढं. ठेवा.